सध्या गरमी खूप आहे आणि गरमीमध्ये थंड खाण्याची एक वेगळीच मजा असते. तर आज आपण गरमीमध्ये पोटाला थंडावा देणारा आज पदार्थ आपण बनवणार आहोत, तो म्हणजेच फ्रुटकस्टर्ड. ती झटपट तयार होणारा हा पदार्थ आहे. अगदी स्वस्तात मस्त असा हा पदार्थ तयार होतो. चला तर मग वेळ न घालवता recipe ला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. तर इथं मी सुरुवातीला एक वाटी घेतली आहे. वाटीमध्ये आपल्याला तीन टेबल स्पून म्हणजेच तीन चमचे, मोठ्या चमच्यानं तीन चमचे मी इथं fruit custard पावडर घेतली आहे. व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर आहे. ही इझिली किराणा शॉपमध्ये भेटून जाते. त्याच्यामध्ये नॉर्मल टेम्परेचरचं दूध टाकून घ्यायचं आहे. तर इथं मी पाव कप दूध याच्यामध्ये टाकलं आहे, म्हणजेच वन फोर कप दूध याच्यामध्ये टाकून छान असं याचा घोल तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. इथं एक गॅसवरती पातेलं ठेवलं, त्याच्यामध्ये आपल्याला चार कप दूध टाकून घ्यायचं आहे. दूध कच्चं घ्या किंवा तापवून घ्या, कसंही घेतलं तरी चालतं. मी इथं तापवलेलं दूध घेतलेलं आहे. सकाळी आल्याबरोबर दूध तापवून घेतलेलं होतं. या दुधाला आपल्याला इथं उकळी आणायची आहे. एक पहिली उकळी आली की मग चमच्यानं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं. एकदा उकळी आल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप साखर टाकून घ्यायची. साखरेला सुद्धा आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. एक साखर टाकल्यानंतर पाच मिनिट आपण याला असंच शिजवून घेणार आहोत, छान असं ढवळून घेणार आहोत आणि नंतर पुन्हा आणखी एकदा त्याला उकळी येऊ द्यायची आहे. पुन्हा उकळी आली की मग आपल्याला याच्यामध्ये जे आपण सुरुवातीला फ्रुटकस्टर्ड पावडरचा जे घोल तयार करून ठेवलेला आहे ना, तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. पण त्याला सुरुवातीला चमच्यानं थोडं थोडंसं ढवळून घ्यायचं, खाली चिकटलेला असतो त्यामुळे थोडं थोडंसं ढवळून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो करायची आणि मग या दुधामध्ये आपल्याला हे जे घोल आहे तो टाकून घ्यायचा आहे. चमच्यानं छान मिक्स करायचा आहे. टाकल्याबरोबर हे लगेच घट्ट व्हायला सुरुवात होते याला, कारण याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर असते ह्या फ्रुटकस्टर्ड पावडरमध्ये. तर एक पाच मिनिट आपण एक पाच ते सात मिनिट आपण फक्त याला शिजवून घेणार आहोत. जास्त वेळ याला शिजवायला लागत नाही. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. मीडियम फ्लेमवरती जवळपास सात मिनिट मी याला शिजवून घेतलेला आहे. किंवा तुम्ही असंही चेक करू शकता की चमचा जो आपण याच्यामध्ये घातलेला आहे त्याला एक पूर्ण छान असं कोटिंग येतं, छान अशी एक लेअर येते. आता मी इथं गॅस बंद केला आहे आणि नंतर आपल्याला रूम टेम्परेचरवरती थंड होऊ द्यायचं आहे. थोडंसं रूम टेम्परेचरवरती आलं म्हणजे नॉर्मल थंड झालं की याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं दोन तासासाठी. दोन तासानंतर मी याला इथं काढून घेतलेलं आहे फ्रीजमधून. तुम्ही इथं पाहू शकता मस्त असं चिल्ड, थंडगार आणि एकदम घट्टसर असं हे आपलं दूध तयार झालेलं आहे. फ्रूट कस्टर्डसाठी तयार झालेला आहे आपला हा बेस. तर आता आपण इथं एक काचेचा बाउल घेतला आहे किंवा एक प्लेट घ्यायची. मी इथं काचेची घेतली आहे. काचेचीच घ्यावी म्हणून काही मान नाही, तुम्ही कुठली प्लेट घेऊ शकता. आणि त्याच्यामध्ये हे जे दूध आहे आपलं कस्टर्ड दूध, ते आपल्याला याच्यामध्ये अर्ध टाकून घ्यायचं आहे या प्लेटमध्ये अगोदर आणि नंतर याच्यामध्ये तुमच्या आवडीचे तुम्ही इथं फ्रुट्स टाकून घ्यायचे आहेत. तर इथं मी सुरुवातीला मीडियम साईजचा एक ॲपल घेतला, त्याला स्वच्छ धुतलं, त्याची साल काढायची नाही आपल्याला, त्याला असं बारीक फोडी त्याच्या कापून घ्यायच्या आहेत आपल्याला. इथे एक वाटी मी द्राक्ष टाकलेले आहेत. द्राक्ष सुद्धा मी इथं दोन भागात तीन भागात असे कट करून घेतलेले आहेत. एक डाळिंब टाकला आहे, डाळिंबाच्या बिया, आणि दोन चिक्कू त्याची साल काढून त्याला बारीक कापून याच्यामध्ये टाकला आहे. एक केळी बारीक असा कापून टाकायचा. मी ते स्लाइसमध्ये टाकलेला आहे, तुम्हाला जसं आवडतं तसं याच्यामध्ये टाकून घ्या. शक्यतो फोडी थोड्या बारीकच करायच्या, म्हणजे मग खाताना बरं म्हणतं. आता जे राहिलेलं आपलं मिल्क होतं, दूध होतं आपलं कस्टर्ड दूध, ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे सगळं राहिलेलं. तुम्ही फ्रुट्सचं म्हणाल ना तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त फ्रुट्स टाकू शकता. आवडीप्रमाणे जे आवडतात ते टाकायचे फ्रुट्स. फक्त याच्यामध्ये आंबट फ्रुट्स टाकायचे नाही किंवा जास्त पटकन पाणी सोडतात ना ते फ्रुट्स याच्यामध्ये टाकायचे नाही, बाकी काहीच नाही याच्यामध्ये. तुम्ही फक्त तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये फ्रुट्स टाकून घ्या, कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणेच टाका. आता मस्त असं याला मी मिक्स दिलेला आहे छान असं. याच्यावरती थोडेसे डाळिंबाच्या बिया सुद्धा टाकलेल्या आहेत. आता याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायची बिलकुल गरज नाही, कारण आपण अगोदरच दूध जे आहे ते थंड करून घेतलेलं आहे फ्रीजमध्ये. जेव्हाही तुम्हाला सर्व करायचं आहे ना तेव्हाच या दुधामध्ये आपल्याला फ्रुट्स ऍड करायचे आहेत, नाहीतर फ्रुट्स टाकले ना तर ते पाणी सोडायला सुरुवात करतं, लगेच नाही पण थोड्या वेळानंतर थोडंसं सैल होतं, म्हणून जेव्हा सर्व करायचं आहे तेव्हाच याच्यामध्ये फ्रुट्स ऍड करा. मस्त असं आपलं झटपट तयार होणार आहे fruit custard, अगदी काही वेळामध्ये तयार होतं. फक्त हे जे कस्टर्ड दूध आहे ना ते तुम्ही बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता. कधी ऐन टायमाला पाहुणे आले किंवा तुम्हालाही कधी खावंसं वाटलं ना तुम्ही असे फ्रुट्स कट करून बनवू शकता, खाऊ शकता. खूप झटपट तयार होणार हे Dessert आहे, नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून कळवा की तुमची recipe कशी झाली. कमेंट केल्यानं काय होतं, मला थोडंसं प्रोत्साहन भेटतं. recipe ला जर तुम्ही लाईक केलं तर बरं वाटतं, मोटिवेशन भेटतं थोडंसं. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून recipe पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन recipe सोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. बाय.